त्र्याहत्तर वर्ष काशनात पण होता, पण तरी पण असं कधी वादळ झालेलं नाही.
हा, पहिल्यांदा झालं.
महाभयंकर.
पहिल्यांदाच.
बघ.
यांचे वावरं जाऊन सोडून तिकडे गेला.
अरे देवा देवा. नमस्कार मंडळी, तर स्वागत आहे तुमचा Yash Patil YouTube चॅनलमध्ये. तर गाईज, आजचा ब्लॉग यासाठी स्पेशल आहे की आज जवळजवळ रात्री माझ्या गावामध्ये चक्रीवादळ एवढा आला, एवढा मोठा चक्रीवादळ आला की भरपूर पूर्ण वाट लागली. ती तुम्हाला मी या ब्लॉगमध्ये दाखवेनच. तर चला जाऊया. तर लवकर जाऊन माझ्या चॅनल सबस्क्राईब करा, कारण आमच्या गावावर खूप मोठा चक्रीवादळ आलेला होता, ते तुम्हाला दाखवतोय. हे बघा, सुरुवात तर इथूनच करते. बघा, आमचा टेरेसचा दरवाजा हाच पहिला तुटला. सुरुवात इथूनच करतोय. बघा, हाच पहिला एक दरवाजा तुटला आणि दाखवतोय तुम्हाला. बघा, हा इकडे एक झाड पडला आहे, हा इकडे झाड पडला आहे, प्लस हे इकडे झाडं तुटलीत. बघा, चला आपण पुढे जाऊया, कारण आमच्या गावातल्या शिव मंदिर त्याच्या शेडवर पूर्ण झाड मोठा कोसळला आहे. किती मोठं नुकसान झाले तुम्ही बघू शकता, तुम्हाला दाखवते. तर आपण मंदिरामध्ये जाऊया. खूप वाईट वाटतं, कारण एवढा चक्रीवादळ आमचा घर एवढं मोठं घर हलत होता. विचार करा, एवढा मोठा वादळ आला.
आपण जुन्या घराला काय झालंय?
ऐसा नाही कशी हे बघा ते बेकार बेकार बेकार. मम्मी बेकार गावातून आले आपल्या जुन्या घरांची. कसा झाला अवस्था गावात?
जुने घरातून आलं. बाबा बाबा नको नको असा वाटला.
चक्रीवादळ नाही
चक्रीवादळ चक्रीवादळ संपूर्ण घरा गे गेली.
गेली ना गावाची, पूर्ण गावावर संकटच कोसळला एक प्रकारे.
रावण इथं आले.
बेकार अवस्था, बेकार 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 आहे. बघा बघा,
यांचे वावरं जाऊन सोडून तिकडे गेला.
मुला सगळंच घेतलंय. लय नुकसान झालं नाही गावात, जाम बेकार.
लांब बेकार म्हणजे फार असं वादळ कधीच झालं ना आमच्या.
बेकार बेकार झाला.
कधीच नाही ना.
गावकरी मित्रांनी आता सपोर्ट
आता त्र्याहत्तर वर्ष झाले आम्हाला.
किती वर्ष झाले तुम्हाला?
करायला पाहिजे.
त्र्याहत्तर वर्ष काशनात पण होता, पण तरी पण असं कधी वादळ झालेलं नाही.
हा, पहिल्यांदा झालं.
महाभयंकर.
पहिल्यांदाच, फर्स्ट टाइम आहे.
हा भयंकर पहिल्यांदा ना.
फर्स्ट टाइम, पहिल्यांदा.
लय लोकांचं नुकसान झालं, अख्ख्या गावाचं नुकसान झालं.
नाही, नुकसान होतं पण एवढं नाही कधी, एवढं वादळच नाही कधी,
जबरदस्त
पहिल्यांदाच झालेला आहे.
पहिल्यांदाच झालेलं.
बेकार अवस्था झाली.
वादळ आम्ही पाहिलीत
हा,
हा,
पण अशी नव्हती.
अशी नाही ना
हा घोंगावत एकदम शक्ती शक्ती स शक्ती स
शक्ती ना.
आता सभा मंडप पण गेला, श्रावण महिना चालू होईल, आता
महिन्यात आता लग्न होते एकोणतीस तीस,
आता अठ्ठावीस एकोणतीस ला दोन लग्न होती.
कार्यक्रमाला सुरुवात होईल.
आता दोन लग्न
गावन.
या या सभा मंडपात होणार होती.
होती एकोणतीस तीस. प्रभाकरची
हा हा हा,
हा, पाऊस
त्यांचं लग्न होते,
अरे बापरे.
पडल्यामुळे, हा
मुलाचं त्याचं खोपटेचं ना,
हा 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 हा,
पाऊस पडल्यामुळे इथं हे
ते आता लग्न होतं. हे
म्हणजे
झालं होतं,
सगळं
लग्नांचं पण नुकसान झालं, सगळ्यांच्या घरांचं पण नुकसान झालं, देवळाचं नुकसान.
सरकारने काही सपोर्ट केला तर बरा होईल.
सरकार करेल.
बरं होईल. नाही ते आता काही आले होते आता
सरकार आता खंबीर आहे आपला, सपोर्ट करेल, शंभर टक्के करेल.
नाही, आता आले होते पंचनामा करायला नाव आता आले होते.
पंचनामा वगैरे झालेला आहे.
आले ना, सगळं झाला.
हा,
मला पण बोलवते काही घराचं काही नुकसान झालं असं नाव लिहून दे, पण
या भागा
हो,
नाही झालं काय
या भागामध्ये
सांगितलं, तुमचं नाव सांगितलं.
सांगितलं ना.
कलमुसरे गावाला जास्त फटका बसलेला आहे.
जाम ना, कुठल्याच गावात नाही झालं माहित का, आपल्याच गावात झालं, कलम दुसऱ्या गावात झालं.
हा हा, आपल्या कलमुसरे गावाला जास्त फटका बसलेला आहे.
बघू आता गावामध्ये अजून काय काय झालं बघते.
हा,
आपल्या गावात भरपूर झाला,
गावात जास्त झालंय.
आपल्या गावात जास्त प्रमाणात
आता ते दिने यांचे सगळे पत्रे वगैरे
साईडची सगळी घरं गेलीत ना. यो मंदिर आहे, मंदिराच्या साईडला घर आहेत ना, सगळ्यांच्या घराचे पत्र.
सर्व गेले. गावामधली पत्रे भरपूर उडलेले आहेत.
हा.
चला आता आपण गावात जाऊया.
हो, आपला हा झोन सगळा हा जास्त हा हा टप्पा हा हो, सगळं सगळं इकडून संपूर्ण हा इथे जास्त घोंगा.
ह्यो जास्त गेला नाही, यांचा पण प्रॉब्लेम झाला काही. हा ते चाल एकदा देव देव तुझा तुला तुझी एक भयानक वादळ. पण आता कणकणीत तोच फोड संघटना झाल्या सगळ्या. पहिला झार आडवा, पहिला झार आडवा आलाय. रस्ते नाही झाड. तुमचा काय उरला? संडास असं आहे काय? ते संडास उरलाय. या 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 आलाय बेकार. अरे सुशांत, सुशांत काय उरला? आमचा एकच फक्त दरवाजा उरलाय. हे बेकार बेकार. रवी दादा ओके. अरे देवा देवा, काय झाले बघ.
तालपत्री टाकायला लागेल.
तिकडे
ही बघ गाडी गटारान निघू सकाळी.
शैला शैला
ही बघ सुजनची गाडी गटारन, त्यांची कारली ही गाडी, त्यांची कारली
गटर होती. आया आया
आम्हाला तर दिसत नाही, आम्हाला
बेकार बेकार बेकार. चल
ही गटारन गाडी
ही गाडी गटर होती.
काय जाव्या नाही लावले ते.
त्या
बाबा त्या होती कशी काय चालू केली का काय?
त्याला काही गौंडी असते
बघ काय लावलं अवस्था कोणती तोटा
ही यांची आणि यांची.
बेकार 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 रे बेकार तर बेकार. पूर्ण शहरच उरला त्यांचा, फक्त तालपत्री उरली. याच्या सिलिंग उरली माहिती का नाही? याची सिलिंग उरली. आरो कला सर्वेश नाईक बेकार.
पाठव. कुठे आहे? कोण नाही घरन?
या या
घरून कोण नाही, टाला लावलाय.
हा. बेकार.
इकडे कोण आहे?
कशी वाट लागली गावात?
आमची बेकार अवस्था झाली. काय आमच्या घराची अवस्था बघा, सगळी पाखावरती गेली ना. काय काय करू काय समजेना आली. हे काय करणार काय आम्ही?
मोठा वादळ आला नाही.
कोण बघा ना, जाम वादळ बेकार ना, जाम कसला ऊस झालता या बी एकदम. आता कोण काय कोण लक्ष लावेल काय गरीब समजव नाही.
दे दे सरकार लक्ष लावलं आपला.
सरकारने लावलं पाहिजे. त्यासाठी आले बघायला. आणि काय करणार, मी राहतो ते कोपऱ्याला.
हा हा बेकार रे बेकार अवस्था.
रिक्षा वरली उचलली करते मग तशी रिक्षा वरली.
रिक्षा पलटली. पूर्ण लय बेकार अवस्था झाली गावामध्ये. एवढा मोठा वादळ कधीच नाही आयुष्यात माझ्या मध्ये नाही. तर तुम्ही आता बघितलं आमच्या गावामध्ये किती मोठा संकट आणि किती मोठा वादळ, चक्रीवादळ आला होता. त्या म्हणजे भरपूर लोकांचे नुकसान झालंय. घरा कोणाच्या छत उडला आहे तर कोणाची खिडकी तुटली तर कोणाचं काय झालं, भरपूर भरपूर वाट लागली, झाड तुटलंय काय. तर बघूया आता पुन्हा एकदा गावामध्ये जाऊया. बाप रे बाप,
हा बघ, वायफाय वायर होती त्यांची ती बघ.
वायफायच्या वायरा तुटल्या.
तो बघ इकडे तुमचं
बेकार. काय उरला आम्ही संचा, आम्ही संचा सगळा उरलाय. अमित नरावाला आहे, पर्याय नाही दुसरा. वाट लागली आता. वायफायच्या वायर तुटला म्हणजे मेलो. अकरा हा तिकडे.
टमाटर गिरून येऊ टेन्शन नको.
बेकार अवस्था आहे रे.
तुझ्या होता बघ.
भाऊ तर लय साऊथ गेले होतं.
भाऊ काय लागला
नशीब आपल्या देवावरती यायचं दरवर्षी.
देवा रे मग तुला इकडे काय म्हणे.
ना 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 छत गायब. काय वाटेल
एवढी खुशी होते नाही आमचं तर लोकांचा उरलाय आहे, लय मजा येते.
का? म्हणजे तुमचा गेला तर तुमच्या लोकांचा गेला खुश काय?
लोकांचा गेला, आमचा गेला म्हणजे लोकांचा गेला. जाम खुशी.
काय रे करशील रहित. बेकार बेकार.
हा रूम पाहिजे इथं काय वर वर इकडे कसला
दोन इंस्टाग्राम युट्यूबला व्हिडिओ पोस्ट नाही केली. वादळ बघायला आलोय. मला वाटलं कोणता आमचा काय नसेल झाला, आमचा फक्त पहिला दरवाजा तुटला आहे म्हणून टाकी रिकामी टाकी उरली असेल. तर तिथं सगळ्यांचं नुकसान झालं, म्हणजे सगळ्यांचा बेकार अवस्था झाली.
जोक या आहे रे, डेफिनेट आहे.
आता विचार करा, आमच्या गावात पोल पडलेत, वायफायच्या वायरा तुटला, लाईटाच्या वायरा तुटला. लाईट कशी काय होती? तीन चार दिवस लाईट विषय नाही.
पिरी पण भरले.
पेरी
पिरी पिरी
कुरकुरे भरले ना, कुरकुरे, पेऱ्यांचे कुरकुरे. काय हो वादळ वारा त्यावर चक्रीवादळ तरी आंब्याला काय रे बोलतो?
हे यो गेट गेट बाहेर निघला का तुमचा? गेट बाहेर निघला.
गेट पडला, गेट पडला आमचा रे, गेट पडला. थांब,
लई भार भरला.
गेट पडला वाटतं. ती ज्या आला तर नाही, गेट पडला वाटतं. आम्हाला सुधूत नाही म्हणा गेट पडला का नाही ते. लोकांचा बघायला गेलो, आमचा नाही. वारा सुका येऊ नाही तर वाला येऊ, आमची शेकटा मोरता ती बघा किती प्रेमान वारू तरी मोरता नु. तू बघ असला धार वा मोरला बाबा बाबा, बेकार धार नाही मोठा आहे की इकडं वादळच भरलाय.
अरे मे महिना नवरा पाणी पडतंय, गुरु कधी पडत?
तर यो मे महिनाच आहे हो, जून महिना बाकी आहे, मे महिन्यात चक्रीवादळ आलाय, आयुष्यात पहिल्यांदा झालाय. काय समजा नाही म्हणा, दुनिया खलास आहे बहुतेक. नाही मे महिन्यात चक्रीवादळ पहिल्यांदा हरलाय. तर काय होईल काय माहिती. लय पण भरपूर लोकांना नुकसान झालंय, म्हणजे जवळजवळ काहीच राहिलं नाही. एकांचे कवला उरली तर काहीकांचं खिडक्या तुटल्या नाही. रातोरात मी जवळजवळ अरे मी उठलो काय ते घर का हादरते बरोबर, पडदा उघडते तर नुसती लायटिंग चमकते बाहेर. आता बरं काय करू, मग घर नुसतं हादरते. बोलू ना एक गाडी आली वॅगनर रनिंग लावायला आली रातचे, काहीतरी बोलू विषय झालाय गावान. सकाळच्या उठून तर दहाला तमाम सगळा.
काय आलं मोबाईल नाही का? यू यांचाच मोयाचा असेल मोयाचा.
या या चलो चलो. काय झालं बरं
सर्वे करावा
मोठ्या ना
भरपूर असा नुकसान झालेला आहे बेकार.
काय काय गेलतो?
शेतावर शेतावर सगळी झाडं बिडं पण जाम. तिथे शूटिंग घ्यायला पाहिजे संध्याकाळी.
काय नुकसान झालं गावात आपले
नुकसान काय झालं
जाम.
सांगा, काय नुकसान झालं?
हा, नुकसान म्हणजे मूळ घरांची अ, पत्रे पण उडालेली आहेत, कुणाचे आणखीन कौलं उडालेली आहेत, कुणाच्या घराचं पूर्ण छप्पर उडालेलं आहे. त्याचबरोबर अ, जी मोठमोठी झाडं आहेत ती उन्मळून पडलेली आहेत. अनेक लोकांचं गावात नुकसान झालेलं आहे.
कधी चक्रीवादळ असा बघला काय?
नाही, चक्रीवादळ झाला पण एवढा जो नुकसान आहे तो झालेला नाही.
हा
आता सगळीकडं जी झाडं बिडं आहेत ती झाडं बिडं उन्मळून पडली, रस्ते बंद झाले आणि त्यानंतर आता ग्रामपंचायत काय व्यवस्था करतं त्याच्यावर अवलंबून आहे.
बरोबर आहे,
सर्वेला आलेला आहे.
हा, सर्वे
सर्वे झालाय. हा बघू आता काय होते.
ए.
हा
अरे झोपलेली माणसं.
यावं यावं काय पत्रे पत्रे उरले नाही सगळं. मग बिल्डिंग बिल्डिंग बी करले आहे
सिलिंगचा
बघते थांब, सिलिंग घेते. या या.
तेच रे.
ते किरकिन शेतला सगळा उरलाय.
कल्पित, तुमची सिलिंगच उरली. बेकार.
बेकार. त्यांची ते दरवाजांची बघ ना कसली उरलाय.
बघू ये ये इच्छी कसा कसा होता.
ते झालं.
हे काय?
पानशी बघ काय काय उरलाय ते दाखवतो.
हे बघ घरा लोकांची रे, अख्खा यांचा शेडच उरलाय.
सगळा डायरेक्ट बांबून सगळं.
हे बघा शेड. बेकार वादळ. कुठे कसा वाटला चक्रीवादळ गावातला?
बाबा, लय नुकसान झालं नाही. मी तर नाही बघला अजून.
बेकार बेकार. कधीच नाही असा.
कधीच नाही.
तुम्हाला काय चक्रीवादळ येऊ दे नाही तर काय येऊ दे, तुम्हाला जेवण करायलाच लागते नाही.
तुला मला असं काय आपल्याच गावाला आलतं काय? काय होते?
कोण रे? हे चिकूचा टकलू केला इकडे बघ चिकू. चिकू आपल्या घरात लाईट आलती, वादळ वारा आलता. बेकार चक्रीवादळ कधीच नाही बघला. म्हणजे सगळ्यांना नुकसान झाला. कोणता गेट उरलाय, आमचाच गेट उरलाय, दरवाजा उरलाय, कोणचा कावला उरली, कोण एका तिथं डिश टीव्ही ये घराची तेच घरावर.
दिसतोय.
बेकार अवस्था झाली. असं नको बोला, कारण लय बेकार अवस्था झाली सगळ्यांची.
मला वाटतं आपल्याच गावाला असं झालं काय?
आपल्याच गावातून झालं सगळं फक्त या आपल्या गावातून चक्रीवादळ.
नाही, आपल्याच गावाला.
रात्री मी तरी बघितलं ना, म्हणजे असं पडदा उघडला ना तर नुसती लायटिंग चमकते जबरदस्त. तर काय आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून मला एकदा नक्की सांगा. आणि कुठल्याच गावात असा नको व्हावा मी देवाकडे प्रार्थना करतोय. तर लवकर माझ्या चॅनल सबस्क्राईब करा आणि आजचा व्लॉग मी इथेच एंड करतोय. Bye bye.